आजची कथा आहे एका सामान्य साध्या सरळ शेतकरी माणसाची, ज्याचं नाव तानाजी नानासाहेब भराडे. 40च्या वयातील तो एक साधं, शांत आणि कष्टाळू आयुष्य जगणारा शेतकरी होता. धाराशिव जिल्ह्यातील आळणी या छोट्याशा गावात तो आपली बायको अनुराधा व आपल्या दोन मुलांसोबत राहत होता. तानाजीला शेतीची ओढ होती, मातीशी त्याचं नातं घट्ट होतं आणि त्याचं सर्वस्व होतं त्याचं छोटंसं कुटुंब. बायको अनुराधा, 11वीत शिकणारा मुलगा आणि 8वीत शिकणारी त्याची लाडकी मुलगी. तानाजीनं आयुष्यभर कष्ट करून आपलं घर उभं केलं होतं. अगोदर गरिबी, शेतातील दुष्काळ, येणारे नवीन संकट या सगळ्यांवर मात करत तो आपल्या संसारात सुख शोधत होता. पण याच सुखाच्या आभासामागे एक वेगळंच सत्य वाढत होतं. असं सत्य जे त्याच्या मनाला खचवून टाकणारं होतं. तानाजीची बायको, जी अगोदर मुलांकडे, नवऱ्याकडे मनापासून लक्ष द्यायची, त्याची काळजी घ्यायची, तिच्या वागण्यात काहीतरी आता बदल झाला होता आणि तो बदल तानाजीच्या लक्षात आला होता. अनुराधा वारंवार फोनवर कुणाशी तरी बोलायची. कधी कधी घरात उदास आणि अस्वस्थ दिसायची. सुरुवातीला मात्र तानाजीनं तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण हळूहळू त्याचा संशय वाढू लागला. काही दिवस या तानाजीनं आपल्या बायकोचं निरीक्षण केलं. ती कुठे जाते, काय करते ते बघितलं आणि तेव्हा त्याला समजलं की त्याच्या बायकोचे धाराशिव शहरातील बालाजी घाडगे नामक व्यक्तीसोबत अनैतिक संबंध आहेत. तोही विवाहित पुरुष आहे. त्यालाही त्याची बायको, मुलं बाळं आहेत. तरीही अनुराधा आणि तो संबंधात आहे. बायकोच्या प्रियकराचे दुकान रामकृष्ण परमहंस महाविद्यालयासमोर होतं आणि अनुराधा तिथे सतत काही ना काही कारणाने जायची. अगोदर तर ती फक्त दुकानात जायची. त्यानंतर तिची त्या माणसासोबत जास्त ओळख झाली आणि नंतर त्यांचं नातं असं अनैतिक बनलं. ही गोष्ट तानाजीला समजल्यानंतर त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आता मात्र अनुराधाला बालाजीसोबतच राहायचं होतं, पण घरात आपला नवरा, दोन मुले होती आणि समाजामुळे ती नवऱ्याजवळ थांबली होती. तानाजीनं तिला याबद्दल विचारलं तेव्हा तिनं त्याला सरळ सांगून टाकलं की माझे अनैतिक संबंध आहेत त्याच्यासोबत आणि मला त्याच्यासोबतच राहायचं आहे. आता मात्र तानाजी तुटला. त्यानं आपल्या बायकोला समजवण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या ती त्याचं ऐकत नव्हती. तुझं काय ते रोजचंच, ते शेती कष्ट, ना सुख ना दुःख, हलाखीत नाही जगायचं आता, असं उत्तर त्याला मिळालं. त्या उत्तरात त्याचा अपमान व मानसिक छळही त्याला अनुभवायला मिळाला. तरीही ते दुःख पचवून त्यानं बायकोला खूप समजावलं, तिच्या प्रियकराला देखील समजावलं, पण अनुराधा आणि बालाजी दोघांनी मिळून तानाजीला त्रास द्यायला सुरुवात केली.
फोनवर आता तो तानाजीला धमक्या द्यायचा. समाजात आता बदनामी होईल ही खंत देखील त्याच्या मनात होती. बायको तर आता मुलांपुढेही त्याचा अपमान करायची. हे सगळं सहन करत तानाजी यातून तुटत चालला. कुणाला सांगूही शकत नव्हता, कारण समाजासमोर आपलं दुःख मांडणं, कुटुंबाचे गुपित बाहेर काढणं हे त्याच्या स्वभावातच नव्हतं. म्हणून त्यानं सगळं गिळून गप्प राहण्याचा प्रयत्न केला. पण एका क्षणी त्याच्या सहनशीलतेचा अंत झाला. 29 जुलै 2025 या दिवशी सकाळी त्यानं एक मोठा निर्णय घेतला. असं काहीतरी करण्याचा जो त्याच्यासारख्या शांत, संयमी व्यक्तीकडून कोणीही अपेक्षित केला नसता. मुलांना भेटून तो आपल्या शेतात गेला. आपला मोबाईल मधील कॅमेरासमोर उभं राहून त्यानं रेकॉर्डिंग चालू केलं. त्यात तो म्हणाला, माझं नाव तानाजी नानासाहेब भराडे. मी आळणी गावचा रहिवासी आहे. माझी पत्नी अनुराधा आणि बालाजी घाडगे यांच्या त्रासाला कंटाळून मी आज हे टोकाचं पाऊल उचलतोय. माझ्या मुलांनी मला माफ करावं. हा शेतकरी हे बोलताना ढसाढसा रडत होता. त्याच्या आवाजात एक वेदना होती, ज्याचा अर्थ त्या क्षणी फक्त त्यांना आणि आकाशालाच कळत होता. त्यानंतर त्यानं कॅमेरा बंद केला आणि हा व्हिडिओ फेसबुकवर पोस्ट करून दिला. त्यानंतर शेतातल्या झाडाला दोर बांधून त्यानं गळफास घेतला. जेव्हा गावकऱ्यांना ही बातमी समजली तेव्हा सगळं गाव हादरून गेलं. तानाजी भराडे यांनी आत्महत्या केली हे कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचं पार्थिव पाहून त्यांचा मुलगा जोरजोरात रडत होता. बाबा, असं काय केलंस? आणि त्याची मुलगी हातात त्याच्या वहीवर लिहिलेलं नाव घेऊन शांतपणे रडत बसलेली होती. सोशल मीडियावर त्याने टाकलेला तो व्हिडिओ व्हायरल झाला. सगळ्या गावात एकच चर्चा. एक नवरा जो फक्त आपल्या कुटुंबासाठी जगत होता, त्याला हे सगळं सहन करावं लागलं. या घटनेनंतर धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात अनुराधा भराडे आणि बालाजी घाडगे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना दोघांनाही अटक देखील झाली. पोलीस सहाय्यक निरीक्षक उद्धव हाके या प्रकरणाचा तपास करत आहेत. तानाजी यांच्यावर आळणी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मृत्यूनं संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं. एक शांत, कष्टाळू शेतकरी, ज्यानं घर चालवताना सर्व त्रास सहन केले, पण ज्या घरासाठी तो झटला त्याच घराने त्याला शेवटी संपवून टाकलं. तो आत्महत्या करून गेला, बायकोही जेलमध्ये गेली, पण त्यांच्या त्या दोन मुलांची यात काय चुकी? ते मात्र आज अनाथ झाले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की नाती जेव्हा फक्त शरीरापुरती मर्यादित राहतात आणि आपला विश्वास गमावतात, तेव्हा ती नाती नसतात. ती हळूहळू एखाद्याचं संपूर्ण आयुष्यच नष्ट करतात.
तानाजी नानासाहेब भराडे यांनी अखेर मृत्यूचा मार्ग निवडला, पण त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि त्यांनी त्या व्हिडिओत सांगितलेलं सत्य आजही हजारो लोकांच्या काळजाला चिरतंय. ही केवळ एक आत्महत्या नव्हती, ही एक साक्ष होती एका पतीची, एका पित्याची आणि एका अशा माणसाची ज्याने अखेरचा श्वास घेण्याआधी आपली हकीकत या जगासमोर ठेवली. पण या शेतकऱ्यानं घेतलेला हा निर्णय अतिशय चुकीचा होता. आत्महत्या करणं अतिशय चुकीचं आहे. त्याने त्या बायकोला चांगलाच धडा शिकवायला हवा होता. जगासमोर तिची सत्यता आणायला हवीच होती. सोन्यासारखे आपले दोन मुलं असताना, घराच्या बायकोची, मुलांची काळजी घेणारा नवरा असताना जी बाई बाहेर तोंड मारते तिचं ते काळं तोंड या जगाला दाखवायला त्यांना हवं होतं. आत्महत्या करून स्वतःला संपवून हार पत्करणे चुकीचं आहे असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या बायकोला, तिच्या त्या प्रियकराला काय शिक्षा मिळावी हे देखील कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.